सोलापूर लेबर पार्टीच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम उत्साहात संपन्न. सव्वीस जानेवारी सन एक हजार नऊशे पन्नास रोजी भारतीय संविधान अंमलात आले, ज्यामुळे सर्व नागरिकांना समान हक्क प्राप्त झाले आणि देशात प्रजेचे खरे राज्य प्रस्थापित झाले. या ऐतिहासिक दिवसाचे महत्त्व अधोरेखित करत सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आज सोलापूर शहर लेबर पार्टीच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त सिद्धेश्वर पेठ, सोलापूर येथील लेबर पार्टी कार्यालयात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. ध्वजारोहणाचा मान जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष कॉम्रेड महमद रफिक देगनाळकर यांना देण्यात आला. कार्यक्रमावेळी लेबर पार्टीचे अध्यक्ष साथी बशीर अहमद, ए एस काझी आणि आर जी मुल्ला यांनी सर्व सोलापूरवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कॉम्रेड एजाज शेख, शंकर तुम्मा, चंद्रशेखर बदलापुरे, छगन पांढरे, रफिक हणगी, मेहबूब शेख, जावीद शेख, अशफाक शेख, चंद्रकांत हचाटे, शरणू बुडियावरू आणि झहीर शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण आणि राष्ट्रभक्तीने परिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला.